प्रभाग सोळामध्ये सोहेल आयुब इनामदार ड गटचे अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात. सांगली, मिरज आणि कुपवाडा महापालिका प्रभाग सोळामधील सोहेल आयुब इनामदार हे गटामधून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीस उभे राहिले आहेत. त्यांचा प्रचार घर टू घर असा आहे. अतिशय जोमात त्यांना मतदार अत्यंत उत्स्फूर्तपणे सहकार्य करत आहेत. प्रभागाच्या उज्ज्वल भविष्यासाठी विकासाचे ढोस देऊया असे त्यांचे विचार आहेत. तसेच प्रभागातील प्रलंबित कामांसाठी आपण केव्हाही हजर आहोत व प्रभागात इतिहास करू व आंबेडकर स्टेडियमची झालेली दुर्दशा यातून स्टेडियम हे चांगले सुंदर दिसावेत यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. वॉर्डातील सर्व अपक्षांनी अर्ज घेतली असली तरी विकासाच्या मुद्द्यावर यांनी ही निवडणूक लढवण्याचा निर्धार केला आहे. त्यांचे चिन्ह इंजेक्शन असे आहे.
नमस्कार, माझं नाव सोहेल आयुब इनामदार. मी आज प्रभाग नंबर सोळामधून अपक्ष उमेदवारी दिलेली आहे. माझ्या प्रभागामधून मला जनतेनं, आमच्या जवळपास जेवढे देखील नागरिक असतील त्यांनी सर्वांनी मला अपक्ष उमेदवारी देण्यासाठी प्रोत्साहित केले आणि मी आज प्रभाग नंबर सोळामधून ड म्हणजे ओपनमधून उमेदवारी दिलेली आहे.
प्रभाग सोळामध्ये अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेले होते, पण सगळ्यांनी माघारी घेतली, तुमची उमेदवारी राहिली, कारण का?
उमेदवारी माघार घेण्याच्या मागचा काहीतरी हेतू असणार शंभर टक्के, म्हणून त्यांनी त्यांची उमेदवारी माघार घेतली असेल. परंतु मला देखील काही लोकांनी उमेदवारी माघार घेण्यासाठी सांगितलं, परंतु आपल्याला ते पटलं नाही, म्हणून आपण ते काही करणार नाही आणि उमेदवारी आम्ही माघार घेणार नाही. आम्ही शंभर टक्के उमेदवारी ही लास्टपर्यंत ठेवू आणि लढवू. जे काही होईल निर्णय ते जनतेच्या हाती आहे आणि जनता ठरवल मला निवडून आणायचं किंवा नाही आणायचं.
प्रभाग सोळामधनं तुम्हाला प्रतिसाद कसं मिळत आहे?
प्रभाग नंबर सोळामधून मला चांगला प्रतिसाद आहे, किंवा आता निकालानंतर सगळ्यांना चांगलाच दिसेल आणि मला देखील शंभर टक्के अपेक्षा आणि खात्री आहे की प्रभाग नंबर सोळामधून आम्ही शंभर टक्के निवडणूक ही जिंकूच, कारण मला लोकांचा त्या त्या हिशोबानं प्रतिसाद मिळत आहे.
तुम्ही प्रभागमध्ये काय विकास करणार?
प्रभागाचे नाले असतील, रस्ते असतील, या व्यतिरिक्त आपले आंबेडकर स्टेडियमची आता दशा तुम्ही बघत आहात, त्याची दशा आपण शंभर टक्के चांगल्या व्यवस्थित प्रकारे आंबेडकर स्टेडियमला चांगलं करून घेऊ. या व्यतिरिक्त आपली भाजी मंडी आहे, भाजी मंडईचं पण आपण आपल्या माध्यमातून निवडून आल्यानंतर चांगलं त्याचं व्यवस्थित सुधारणा करून घेऊ.